नको असलेले केस काढण्यासाठी सर्वात सोपा आणि घरगुती उपाय मी घेऊन आलेली आहे. यामध्ये तुम्हाला ना पार्लरला जायची गरज, ना वॅक्स, ना रेझर, ना क्रीम, अगदी घरातीलच काही वस्तूंचा वापर करून तुम्हीही नको असलेले हातापायावरील, चेहऱ्यावरील केस काढू शकता, तेही काही सेकंदातच. याचा शंभर टक्के रिझल्ट हवा असेल तर पूर्ण video step by step follow करा आणि एकही स्टेप मिस केली तर म्हणावा तसा रिझल्ट मिळणार नाही. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडल्यास मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर यासाठी काय काय लागणार आहे ते बघूयात. तर बघा इथे आपल्याला एक लागणार आहे बटाटा. तर बटाटा हा मीडियम साईजचा छोटासा घ्यायचा, त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्याचा जो वरचा भाग आहे तो आपण पिलरच्या मदतीने अशा प्रकारे काढून टाकायचा आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघा याचा जो वरचा भाग आहे ना तो असा व्यवस्थित काढल्यानंतर याला परत आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हे आपण आपल्या त्वचेसाठी वापरणार आहोत, त्यामुळे स्वच्छतेची फक्त काळजी घ्या. याला बघा एका वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेऊन स्वच्छ असं धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला घ्यायची आहे खिसणी आणि खिसणीने आपण हा बटाटा अर्धा खिसून घेणार आहोत. हे अगदी तुम्हाला एका व्यक्तीसाठी हवा आहे, दोन व्यक्तीसाठी, त्यानुसार तुम्ही कमी जास्त याला करू शकता. तर मी एका व्यक्तीसाठी याला वापरत आहे, त्यामुळे मला अर्धा बटाटा इथे पुरेसा होतो, कारण की यापेक्षा छोटा बटाटा नव्हता. छोटा असेल तर छोटा वापरा, म्हणजे अर्धा बटाटा ठेवून द्यायची गरज पडणार नाही. तर बघा आता या बटाट्याचा जो किस आहे ना तो तो आपल्याला एकत्र करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला एक वाटी लागणार आहे. स्वच्छ आपल्याला एक वाटी घ्यायची आहे आणि बटाट्याचा किस जो आहे त्यामध्ये भरपूर असा रस आहे. तर बटाट्याचा जो रस आहे ना तो तो आपण अशा प्रकारे या किसमधून दाबून असा काढणार आहोत. तर रस बघा भरपूर असा निघालेला आहे. गाळणीमध्ये टाकून देखील तुम्ही याला दाबून काढू शकता. त्यानंतर बघा आता ही वाटी आपल्याला अशीच ठेवायची आहे काही सेकंदासाठी, जास्त वेळासाठी नाही, अगदी थोड्या वेळासाठी याला सोडून द्या, पाच मिनिटासाठी. पाच मिनिटानंतर काय होतं बघा, यामध्ये ना जो स्टार्च आहे तो बटाट्याचा खाली साचतो आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचा आहे लिंबू. लिंबाचा रस आपल्याला फक्त दोन थेंब यामध्ये टाकायचा आहे आणि काही सेकंद परत आपण याला असंच ठेवणार आहोत. काही सेकंदानंतरच बघा यामध्ये जे स्टार्च असतं ना बटाट्याचं व्हाईट कलरचं, ते पूर्ण असं वाटीच्या खाली बसतं आणि जे पाणी आहे ते वर राहतं. तर यामधील पाणी असं बाजूला काढून मी ठेवलेलं आहे, फेकून द्यायचं नाही, ते देखील आपण वापरणार आहोत. आणि बघू शकता असा व्हाईट कलरचा जो पदार्थ आहे तो खाली साचला जातो, जो आपल्याला वापरायचा आहे. यानंतर बघा इथे आपल्याला इथे लागणार आहे तुरटी. तर तुरटी इथे आपल्याला एक छोटासा खडा घ्यायचा आहे. तुरटी खूप चांगली असते आपल्या त्वचेसाठी, आपल्या त्वचेला डिसइन्फेक्ट करण्याचं काम करते, कोणते इन्फेक्शन होऊ देत नाही. त्यासोबतच बघा तुरटीला स्किन ग्लोईंग करण्यासाठी देखील आपण वापरू शकतो. आता हे आपण नको असलेले केस काढण्यासाठी उपाय करतच आहोत, पण याचा डबल फायदा होतो, जे की आपल्या स्किन ग्लोईंग बनवण्यासाठी देखील कामी येतो. अगदी फेस पॅक सारखं देखील तुम्ही याला वापरू शकता. खूप छान त्वचा अगदी उजळते म्हणा किंवा डेड स्किन निघून जाते, खूप छान याचा रिझल्ट येतो. तर इथे आपण तुरटीला असं बारीक पावडर केलेला आहे आणि ते बारीक पावडर आपल्याला या वाटीमध्ये थोडंसं काढायचं आहे, टाकायचं आहे. अगदी चुटकीभर एवढं आपल्याला तुरटीचं पावडर इथे लागणार आहे.
तुमच्याकडे जर फक्त पावडर असेल तर तुम्ही ते जरी टाकलं तरी चालेल किंवा खडा असेल तर असं थोडं बारीक कुटून यामध्ये टाका, व्यवस्थित ती मिक्स होते. त्यानंतर बघा आपल्याला इथे लागणार आहे साखर, आपण इथे वापरणार आहोत. पण साखर बघा इथे आपल्याला एकतर तुमच्याकडे पिठी साखर असेल तर तुम्ही पिठी साखर वापरा, पावडर साखर नसेल तर अशी आपली दररोजची साखर घ्यायची, खलबत्त्यामध्ये टाकायची. साधारण असं एक चमचाभर इथे मी साखर वापरलेली आहे, कमी जास्त प्रमाण झालं तरी काहीच हरकत नाही. साखर घेऊन आपल्याला व्यवस्थित त्याला कुटून घ्यायचं आहे. तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी केलं तरी चालतं, पण एक चमचा साखर बारीक करायला मिक्सरचं भांडं घेण्यापेक्षा मी खलबत्त्यामध्येच याला असं थोडंसं ओबडधोबडच कुटून घेतलेलं आहे. साखर तशी विरघळून जाते थोड्या वेळात, त्यामुळे थोडीफार अशी मोठी राहिली तरी काही हरकत नाही. जर पिठी साखर असेल तर पिठी साखर साधारण एक चमचाभर इथे वापरा आणि त्याला यामध्ये टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. त्यानंतर बघा इथे आपल्याला लागणार आहे तांदूळ. तांदूळ इथे आपल्याला नक्की वापरायचे आहेत, जे की आपल्याला आपल्या त्वचेवरील नको असलेले केस काढण्यासाठी मदत करतात. तर तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ असेल तर राईस फ्लोअर तर तुम्ही ते वापरू शकता, नसेल तर आपल्या घरातील तांदूळ घ्यायचे एक अर्धा चमचा आणि त्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा किंवा एक चमचा बेसन पीठ घालायचं आहे. आणि ह्या दोन्ही गोष्टी आपण एकत्र अशा खलबत्त्यामध्ये टाकून याला व्यवस्थित बारीक असं कुटून घेणार आहोत. तुम्ही मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन्ही या गोष्टी टाकून फिरवून घेऊ शकता. त्यानंतर बघा आता आपल्याला हे जे तयार झालेलं तांदळाचं पीठ आणि बेसन पीठ आहे एकत्र, तर ते आपल्याला टाकायचं आहे आपण तयार केलेल्या लिक्विडमध्ये या मिश्रणामध्ये. आणि साधारण एक दोन चमचे हे पीठ असं तयार होतं आणि आपलं जे लिक्विड मिश्रण आहे ते देखील बघा असं यामध्ये व्यवस्थित मिक्स होत आहे. पण थोडंसं इथे हे कोरडं वाटत आहे, तर त्यासाठी बघा काय करायचं, एक तर तुम्ही ठेवलेला बटाट्याचा जो रस आहे साईडला तो यामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही इथे वापरू शकता रोज वॉटर, गुलाबजल. तर या दोन्हीपैकी एक यामध्ये थोडंसं टाका आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. जास्त याला पातळ किंवा घट्ट आपल्याला करायचं नाही, थोडंफार हे असंच ठेवायचं आहे जेणेकरून लावल्यानंतर वापरायलाही सोपं जातं आणि हे परफेक्ट असं काम करतं. यानंतर बघा आपल्याला यामध्ये टाकायचे आहे आलं, अद्रक इथे आपल्याला वापरायचे आहे. अद्रकीचा एक छोटासा तुकडा स्वच्छ धुवून मी घेतला आहे, त्याला थोडंसं खिसून घ्यायचं, अगदी थोडंसं सुपारी एवढं खिसायचं. खिसल्यानंतर बघा अद्रकमध्ये पण खूप ज्यूस असतो, रस असतो, तर अद्रक अशी थोडीशी घेऊन आपल्याला त्याचा रस जो आहे ना तो तो या तयार केलेल्या आपल्या मिश्रणामध्ये आपल्याला टाकायचा आहे. तर अगदी चार पाच थेंब अद्रकचा रस असा निघालेला आहे जो की या मिश्रणामध्ये टाकून आपण याला व्यवस्थित मिक्स करणार आहोत. आता बघा काय करायचं, हे जे मिश्रण आहे ना तर यामध्ये आपल्याला अजून थोडीशी हळद टाकायची आहे, जी की मी विसरले आहे, व्हिडिओ क्लिप मिस झाली आहे माझ्याकडनं, त्यामुळे तुम्ही थोडीशी हळद यामध्ये नक्की टाका. आणि चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा, म्हणजे कोणती क्रीम केमिकल चेहऱ्यावरती नसावं याची काळजी घ्या. आणि त्यानंतरच आपण याला अप्लाय करायचं आहे. जिथेही तुम्ही लावत आहात नको असलेले केस काढण्यासाठी तो भाग पूर्णपणे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आणि त्यानंतर याला अशा प्रकारे अप्लाय करायचं. अप्लाय करायचं कसं बघा, जसं आपण फेस पॅक लावतो ना, अगदी थोडक्यात तसंच हे आपल्याला लावायचं आहे. आणि माझ्या चेहऱ्यावरती बघू शकता एकही तुम्हाला डाग दिसणार नाही किंवा पिंपल्स नाहीत, फोड नाहीत, कारण की मी असेच काही घरगुती उपाय करते ज्याचा की मला खूप छान रिझल्ट मिळाला. अगोदर मला खूप जास्त फोड यायचे, पिंपल्स त्याचे डाग व्हायचे, खूप त्वचा खराब व्हायची, पण घरगुती उपायाने मला खूप छान फरक पडला. जे उपाय मी तुमच्यासोबत नेहमी या चॅनलच्या माध्यमाने शेअर करतच असते. तुम्ही चॅनलवरती बरेच असे काही व्हिडिओ बघू शकता. वेगवेगळे उपाय असतात जेणेकरून वेगवेगळ्या स्किनला ते सूट होतात. कधी कुणाला कोणता प्रॉब्लेम असतो, कधी कुणाला कोणता, त्यामुळे कधी कोणता उपाय सूट होतो तर कधी कोणता. त्यामुळे सगळं असं काही थोडंफार घरगुती उपाय करून बघायला पाहिजे. म्हणजे कसं याचे काही साईड इफेक्ट नसतात, त्यामुळे करून बघायला काहीच हरकत नाही, वेगळा असा खर्च होत नाही. फक्त पाच ते सहा मिनिटाचा वेळ थोडा द्यावा लागतो. तर बघा याला असं आपल्याला चेहऱ्यावरती व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. लावून घेतल्यानंतर हलक्या हलक्या हाताने मी थोडं चोळून घेतल्यासारखं केलं आणि त्यानंतर आपल्याला काही जसं पाच दहा मिनटं याला ठेवायचं आहे. अगदी दोन तीन मिनिटानंतरच काढायचं नाही, पाच सहा मिनटं याला नक्की ठेवा. त्यानंतर बघा अशा प्रकारे थोडं ओलसर असतानाच आपण याला एखाद्या चमच्याच्या मदतीने किंवा एखाद्या टिश्यू पेपरच्या मदतीने असं व्यवस्थित याला पुसून घ्यायचं किंवा स्वच्छ पाण्याने पुसून जरी घेतलं तरी चालतं. आता बघा मी याला स्वच्छ पाण्याने चेहरा धुवून घेतलेला आहे. खूप छान अगदी टवटवीत त्वचा होते, फ्रेश वाटतं आणि आपले नको असलेले केस देखील जे छोटे छोटे केस असतात ना ते सहज निघून जातात आणि आपल्याला कळतही नाही. नक्की एकदा करून बघा, त्वचा देखील खूप छान ग्लोईंग होते. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलवरती नवीन असाल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.